काँग्रेस एनसीपीने हवं असल्यास राज ठाकरेंना आपल्या व्यासपीठावर आणावं असं खुलं आव्हान भाजप नेत्यांनी दिले. दरम्यान येत्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे.
राज ठाकरेंना व्यासपीठावर आणा, भाजपचं विरोधकांना खुलं आव्हान. गुढीपाडवा मेळाव्यात राज यांची तोफ धडाडणार.
आता जे काही मी ह्याच्यापुढे बोलीन, ह्याच्यापुढे जी काही भाषणं करीन, याच्यापुढे तुम्हीही जे काही करायचंय ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात करायचंय, मोदींच्या विरोधात करायचंय.
मनसे लोकसभा निवडणूक लढणार नाही, मात्र भाजप विरोधात प्रचार करणार असं आव्हान राज ठाकरेंनी मनसे मेळाव्यात केलं. त्यामुळे या निवडणुकीत मनसे कार्यकर्ते भाजप विरोधात प्रचार करणार हे स्पष्ट झालंय. मोदींविरोधातही राज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. भाजप नेत्यांनी मात्र यावरून मनसे आणि विरोधकांना टोला हाणलाय. विरोधकांनी हवं असेल तर राज ठाकरेंना त्यांच्या व्यासपीठावर आणावं असं खुलं आव्हानच भाजप नेत्यांनी दिलंय.
कांग्रेस राष्ट्रवादी को M N S के वोट अगर इतने ही चाहिए तो कांग्रेस राष्ट्रवादी एक पब्लिक मीटिंग उनके डायस पे raj thackeray को बुला के करे तो कुछ वोट मिलेंगे भी और बहुत वोट जाएंगे भी। सोचिए।
गुढीपाडवा मेळाव्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे राज्यभरात दहा सभा घेणार आहेत. साताऱ्याचे राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजे भोसले यांच्यासाठीही राज ठाकरे सभा घेणार असल्याची शक्यता आहे. राज ठाकरे येत्या गुढीपाडवा मेळाव्यात याबाबत भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे. त्यामुळे मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याबाबत मनसे कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे. तुषार रुपनवरसह रामनाथ दवणे, Saam T V, Mumbai.